नमस्कार. आज आपण जरा खोलात जाऊन बोलणार आहोत भारताच्या शिक्षण प्रणालीत होणाऱ्या मोठ्या बदलांविषयी.
हो, म्हणजे विशेषतः राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच NEP 2020 आणि राज्यात काय काय नवीन सुरू आहे याबद्दल.
अगदी. आपलं उद्दिष्ट काय, तर हे जे बदल होत आहेत त्यामागचे विचार काय आहेत, काय साधायचं यातून आणि याचा परिणाम काय होईल.
बरोबर. आणि हे बदल वरवरचे नाहीत हा, म्हणजे अगदी शालेय शिक्षणाच्या रचनेपासून ते कॉलेजच्या ॲडमिशनपर्यंत सगळं बदलतंय.
सुरुवातच करूया त्या मोठ्या स्ट्रक्चरल बदलापासून. 10+2 ऐवजी आता 5+3+3+4. काय आहे नक्की?
हां, खूप मोठा बदल आहे. यातलं महत्वाचं म्हणजे सुरुवातीची 5 वर्ष, म्हणजे वय वर्ष 3 ते 8.
अच्छा, म्हणजे अगदी लहान मुलांसाठी?
हो, इथे भर आहे खेळण्यावर, कृतीतून शिकण्यावर, पाठांतरावर नाही. त्यासाठीच तो जादुई पिटारा आणलाय.
हो, ऐकलंय त्याबद्दल. खेळ आणि गोष्टी वगैरे आहेत त्यात म्हणे.
अगदी. मुलांना शाळेची भीती वाटू नये, आवड निर्माण व्हावी, हा विचार आहे. म्हणजे ज्ञान मिळवणं नाही, तर ज्ञान तयार करणं.
आणि हाच विचार पुढे अभ्यासक्रमात आणि परीक्षांमध्ये पण दिसतोय का? म्हणजे महाराष्ट्रात पहिलीची पुस्तकं बदलली आहेत, गोष्टी कोडी आली आहेत.
बरोबर, तोच धागा आहे. घोकंपट्टी नको, संकल्पना समजावून घ्या. म्हणूनच CBSE परीक्षांमध्ये पण आता अनेक भाषांमधनं पेपर देण्याचा पर्याय आहे.
हो का?
हो, आणि रिझल्ट लागल्यावर पुनर्मूल्यांकन अधिक पारदर्शक झाले, फेरपरीक्षा पण जास्त वेळा देता येते. एवढंच नाही तर AI वापरून पेपर तपासण्यावर पण विचार चालू आहे.
अरे वा, म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर वाढतोय.
वाढतोय.
अजून एक मोठा मुद्दा NEP मधला, मातृभाषेतून शिक्षण.
हो, हा कळीचा मुद्दा आहे. CBSE 2025-26 पासून मातृभाषा प्रथम असं धोरण आणू पाहते.
यामागचा विचार काय?
विचार चांगला आहे की सुरुवातीला मुलांना त्यांच्या भाषेत शिकवलं तर संकल्पना पक्क्या होतात. झारखंडमध्ये तर आदिवासी भाषांमधून शिक्षण सुरूही झालंय.
पण मग यांनी म्हणजे भाषेवरून विभाजन वाढेल अशी पण एक भीती आहे ना?
आहे, काही जण ती चिंता व्यक्त करतायत. दुसरीकडे महाराष्ट्रात बघा, पहिली ते पाचवी हिंदी तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केली आहे, म्हणजे बहुभाषिकतेचा प्रयत्न आहे. तर दोन्ही बाजू आहेत.
ओके, आता थोडं वोकेशनल एज्युकेशनकडे येऊया. व्यावसायिक शिक्षण. ते आता सहावीपासूनच.
हो, हे जरा अनेकांना अनपेक्षित वाटेल, पण भविष्यासाठी महत्वाचं पाऊल आहे. मुलांना शाळेत असतानाच थोडे व्यावहारिक स्किल्स यावेत हा उद्देश.
याची काही उदाहरणं आहेत का? कुठे सुरू झालंय असं?
आहे ना, दिल्लीत 800हून जास्त सरकारी शाळांमध्ये सुरू आहे. हरियाणामध्ये ई लायब्ररी आणि स्किल ट्रेनिंगवर भर आहे.
आणि यात टेक्नॉलॉजी पण आहे का?
नक्कीच. तेलंगणासारखी राज्य तर खान अकॅडमी, फिजिक्सवाला अशा खाजगी संस्थांसोबत म्हणजे NGO सोबत काम करून टेक बेस्ड कोचिंग पण देतायत.
अच्छा, आता उच्च शिक्षणाकडे वळूया. तिथे काय मोठे बदल दिसतायत? ऐकलंय की आता बहुतेक ॲडमिशन्स एकाच परीक्षेतून होतात?
हो, बरोबर. Common University Entrance Test, CUET. बहुतेक UG आणि PG कोर्सेससाठी आता ही परीक्षा द्यावी लागते.
यांनी प्रक्रिया सोपी झाली की अजून गुंतागुंतीची?
सोपी झाली असं सरकारचं म्हणणं आहे, पण दुसरीकडे कोचिंग क्लासेसचं महत्त्व वाढलं अशी टीकाही होते.
पण एक गोष्ट नक्की झाली की विद्यार्थ्यांना अनेक विद्यापीठांसाठी एकच परीक्षा द्यावी लागते.
आणि ते MPhil बंद झालंय म्हणे?
हो, NEPच्या शिफारशीनुसार MPhil आता हळूहळू बंद होते, PhD आणि संशोधनावर जास्त फोकस राहावा म्हणून. आणि शिक्षण पण कसं आंतरविद्याशाखीय, म्हणजे एकाच फॅकल्टीत अडकून न राहता वेगवेगळे विषय शिकता यावेत.
आणि दिल्ली युनिव्हर्सिटीच्या ओपन लर्निंगमध्ये पण आता CUETनेच प्रवेश?
हो, तिथे आता CUET PG लागतंय. आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे academic bank of credit, ABCID.
हे काय आहे नक्की, ABC?
हे म्हणजे विद्यार्थ्यांचं एक डिजिटल क्रेडिट खातं समजा. तुम्ही कुठेही काय शिकलात त्याचे क्रेडिट्स यात जमा होतात आणि मग ते वापरून तुम्ही तुमची डिग्री पूर्ण करू शकता. मध्ये शिक्षण सुटलं तरी क्रेडिट वाया जात नाहीत.
अरे वा, हे तर खूपच लवचिक वाटतंय. टेक्नॉलॉजीचा इतका वापर होतोय तर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल काय सांगाल?
शाळांमध्ये डिजिटल पायाभूत सुविधा वाढतायत. PM Shri शाळा, PM E विद्या, दीक्षा प्लॅटफॉर्म्स हे सगळं त्याचाच भाग आहे.
आणि ती नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी, NAD?
हो, NAD खूप महत्वाचा आहे. यामुळे सगळ्या पदव्या, सर्टिफिकेट्स डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहतात. त्यांची पडताळणी करणं सोपं होतं आणि बनावट प्रमाणपत्रांना आळा बसतो.
म्हणजे सगळं ऑनलाईन आणि सुरक्षित. स्वयं, NPTEL सारखे ऑनलाईन कोर्सेस पण आहेतच.
अगदी. आणि आता तर माइंडक्राफ्ट सारख्या AI आधारित लर्निंग सिस्टम्सवर पण संशोधन सुरू आहे.
राज्य पातळीवर पण काही विशेष गोष्टी घडतायत का?
नक्कीच. दिल्लीने आता CBSE board परत स्वीकारलाय आणि NEEV म्हणून एक नवा उपक्रम आणलाय, उद्योजकता आणि डिजिटल साक्षरतेसाठी.
आणि राजस्थानमध्ये कोचिंग सेंटर्ससाठी काही नियम आले तसं ऐकलं.
हो, विद्यार्थ्यांवरचा ताण कमी व्हावा, खोट्या जाहिराती थांबवाव्यात आणि मुलांना समुपदेशन मिळावं यासाठी ते नियम आहेत. आणि पंजाबचं उदाहरण पण चांगलं आहे.
काय केलंय पंजाबनी?
त्यांनी शिक्षकांना ट्रेनिंगसाठी थेट फिनलँडला पाठवलंय. म्हणजे शिक्षकांच्या गुणवत्तेवर किती भर आहे बघा.
जबरदस्त. तर मग या सगळ्या बदलांमधनं आपण काय घ्यायचं? कुठे चाललो आहोत आपण?
मला वाटतं मुख्य दिशा आहे ती म्हणजे शिक्षण अधिक सर्वांगीण करणं. केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर कौशल्य, विचार करण्याची क्षमता, सर्जनशीलता यावर भर.
आणि तंत्रज्ञानाचा वापर करून ते सगळ्यांपर्यंत पोहोचवणं?
बरोबर. डिजिटल साधनांमुळे आणि सुलभ परीक्षा पद्धतींमुळे ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांपर्यंत शिक्षण पोहोचावं, हाही एक प्रयत्न आहे. आणि मुलांना भविष्यातल्या स्पर्धेसाठी तयार करणं. प्रशासकीय सुधारणा पण होत आहेत.
म्हणजे एकंदरीत भारताची शिक्षण व्यवस्था एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे. रचना, पद्धती, साधनं सगळंच बदलतंय.
अगदी. पण हे सगळं कागदावर खूप छान दिसते. खरा प्रश्न हा आहे की ही धोरणं, हे उपक्रम हे प्रत्यक्ष वर्गांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोचणार?
बरोबर.
त्यांचा अनुभव कसा बदलणार?
हो, आणि विशेषतः तंत्रज्ञान आणि स्थानिक भाषा यांचा समतोल साधून खऱ्या अर्थाने सर्वांसाठी समान आणि दर्जेदार शिक्षण हे ध्येय गाठता येईल का, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.